धन्यवाद योगेश सर. नक्कीच संध्याकाळच्या सत्रामध्ये अजून एक मोठा मुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूला संघ जुमापट्टी तर दुसऱ्या बाजूला आजचा दिवस संपूर्णपणे गाजवलेला संघ आई गावदेवी पिंपलोलीवाडी संघ. नक्कीच नाणेफेकी जिंकले आणि प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलाय. दोन षटकांची देखील लढत आहे. लकी आणि विनायक अशी सलामीची जोडी. पहिला चेंडू लॉफ्ट केलाय, चेंडूला स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर विनायकच्या बॅट मधून आलाय पहिला खणखणीत षटकार. पहिल्याच चेंडूवरती मोठा प्रहार पाहतो आपण. षटकारानं खातं ओपन केलंय स्वतःच आणि संघाचं खातं इथे सहा धावेने ओपन करत असताना फलंदाज विनायक. हा चेंडू आता मात्र रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न आजच्या दिवसात सातत्याने फसला गेलाय, कारण जेव्हा जेव्हा विनायकनं ट्राय केलाय रिव्हर्स स्वीप तेव्हा तेव्हा हा फटका फसला गेला आणि आता स्वतःच्या खेळीवरती नाराज झालाय, कारण इथून सरळ बॅटने धावा येत असताना सुद्धा बॅट उलटी करून रिव्हर्स स्वीपचा प्रयत्न केला होता. दोन चेंडू सहा धावा आपण धावफलकावरती पाहतोय. गोलंदाज राजन पुन्हा एकदा ऑन साईडला खेचून काढलाय. क्षेत्ररक्षक आहेत, बनतील प्रेक्षक. चेंडू सीमा पार, अजून एक षटकार. धावफलकावरती धावा बारा धावल्या गेल्या. दोन षटकार विनायक गोरे यांच्या बॅटमधून आपण पाहतोय. पहिला चेंडू षटकार, त्यानंतर निर्धाव, त्यानंतर पुन्हा षटकार. राजन गोलंदाजी मार्कवरती अजून एक चेंडू इथे अपील केली जाते आणि पंचांना मात्र नक्कीच दोन्ही पंच एकत्रित येऊन डिसिजन घेतला जाईल. कुठेतरी अपील केली होती आणि अपील नक्कीच कुठेतरी फलंदाजाला ही अपील बॅट कटच्या स्वरूपात कदाचित ही अपील केली गेली आहे खेळाडूंकडून. जुम्मापट्टी संघ आपल्याला पाहतोय आपण क्षेत्ररक्षण करत असताना आणि पिंपळोलीवाडी संघ नक्कीच तिसऱ्या पंचांकडे मागणी केली गेली आहे, चेक केला जाईल.
जो ऑनफिल्ड अंपायरचा डिसिजन असेल तो ग्राह्य धरला जाईल, कारण इथून व्यवस्थित क्लिअर दिसत नाहीये. तर जो पंच एकत्रित येऊन डिसिजन घेतील तो पंच विनायक आपल्याला देखील ग्राह्य धरला जाईल. येस, पंचांना विकेट बाद दिलाय विनायक, आपल्याला मैदान सोडावं लागेल, कारण पंचांचा डिसिजन हा अंतिम असेल. फलंदाज होतील बाद. मोठा धक्का लागत असताना पिंपलोलीवाडी संघाला. Vinayak back to the dugout. धक्का लागत असताना पिंपलोलीवाडी संघाला आपण पाहतो दोन षटकार जरूर लगावले होते, परंतु त्यानंतर कमबॅक केलाय ते फलन गोलंदाज आपण पाहतो राजन. कालच्या दिवसातला राजनने देखील चांगलाच दिवस गाजवला, तोच राजन आता आपल्याला पाहायला मिळतोय. चार चेंडूमध्ये बारा धावा खर्च केल्यात, पाचवा चेंडूमध्ये एक सिंगल आले, तेरा धावा धावफलकावरती सध्या लावल्या गेल्यात. पाच चेंडूंचा खेळ समाप्त झाला. उर्वरित आता विचार केला तर सात चेंडूंचा खेळ मैदानावरती शिल्लक आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये आपण पाहतोय पूर्णपणे तुडुंब गर्दी भरली प्रेक्षकांनी ही स्पर्धा डोक्यावरती उचलून घेतली. पहिल्या दिवसापासून सातत्यानं या स्पर्धेवरती अगदी प्रेम आपल्याला पाहायला मिळत होतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत हा ही स्पर्धा आज आपण पाहतोय. आणि या चेंडूवरती फलंदाज लकीच्या बॅटमधून आलाय खणखणीत षटकार.
एकोणीस धावा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. नवीन फलंदाज विनायकची जागा भरून काढण्यासाठी आपण पाहिलं होतं तिसऱ्या नंबरवरती अगदी योगेश. हा चेंडू सफल झालाय. ऑन साईडला क्षेत्ररक्षण खुलं पाहायला मिळतंय. फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये चेंडू थांबत नाहीये. One bounce over the rope योगेशच्या bat मधून आलाय खणखणीत चौकार. गोरेगाव संघ आपला कर्णधार पाठवायचा आहे. नक्कीच टॉप थ्रीच्या इथे लढतीसाठी चिठ्ठ्या उडवल्या जात आहेत. जो संघ इथून बाईजला काढला जाईल तो नक्कीच मेगा फायनल मध्ये प्रवेश करेल. परंतु चालू असलेला सामना देखील तितका महत्वाचा आहे. विकेट प्रस्थापित झाले. योगेश, ज्या योगेशने चौकार लगावला होता तो आता तंबूच्या आश्रमामध्ये पाहायला मिळेल. धक्का क्रमांक दुसरा लागतोय. धावसंख्या धावफलकावरती तेवीस. या गोरेगावचे कर्णधार लगेच तर लवकरच यायचं आहे गणेश. चिठ्ठी उडवली जाईल. आपण पाहतोय टॉप थ्रीच्या लढतीसाठी नक्की जो ज्या संघाचं नाव या चिठ्ठीमध्ये असेल तो संघ मेगा फायनल मध्ये दाखल होईल आणि ज्या दोन संघांच्या चिठ्ठ्या उर्वरित राहतील त्या दोन संघांमध्ये सामना खेळवण्यात येईल. इथून आपण पाहतोय धक्का क्रमांक नक्कीच स्ट्राईक रोटेट नसेल आणि इथून ही हा चेंडू देखील निर्धाव आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या तेवीस, तीन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. निशांत गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झालाय. आपण पाहतोय तेवीस या आकड्यावरती दोन धक्के लागले गेलेत. चिठ्ठ्या उडवल्या जातात. नक्कीच जो संघ इथून चिठ्ठीमध्ये ज्या संघाचं नाव येईल तो नक्कीच मेगा फायनल मध्ये पाहायला मिळेल. तर श्री गणेश गोरेगाव हा संघ मेगा फायनल मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि इथून नेक्स्ट मॅच कोथरेवाडी विपक्ष इथून जो संघ विजय होईल त्या दोन संघामध्ये पाहायला मिळेल सेमी फायनल आणि तिथून जो संघ जिंकेल तो मेगा फायनल मध्ये गोरेगाव या संघासमोर फाईट करताना आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जाऊयात मैदानाकडे. शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहेत पहिल्या सत्रातले. धावसंख्येचा आकार विचार केला तर चोवीस धावा सध्या धावफलकावरती लावल्या गेल्यात. निशांत चांगली गोलंदाजी करत असताना आपल्या संघासाठी. हा चेंडू मिस टाइम स्ट्रोक आहे. लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक जज करतायत. चेंडूला एक सोपा झेल कॅरी केलाय. फलंदाज होतील बाद. लागणारा हा तिसरा धक्का. Lucky back to the dugout.
वाडी संघाचा तर या अगोदरच्या सामन्यामध्ये देखील पहिल्या षटकात तब्बल बावीस धावा खर्च केल्या होत्या, परंतु या सामन्यात देखील पहिल्या षटकात एकोणीस आल्यात आणि दुसऱ्या षटकामध्ये अद्यापर्यंत फक्त पाच धावा आल्यात. एक धाव कंप्लीट केले भानुदास, नवीन बॅटर आले होते, दुसरी धावेचा प्रयत्न, दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत आणि दोन धावेने धावफलक पुढे सरसावते. पुन्हा एकदा आपण पाहतोय धावा लावल्या झाल्या त्या अगदी सव्वीस धावा लावल्या गेल्या. धावफलकावरती येणारे बारा चेंडू आणि विजयासाठी आता बनवायच्या जुमापट्टी संघाला त्या सत्तावीस धावा. स्पीडअप करा, लगेच जोडी मैदानामध्ये पाठवायची. क्षेत्ररक्षण लगेच सजून घेतलं गेलंय पिंपलोलीवाडी संघाकडून. बारा चेंडू आणि सत्तावीसची गरज आहे. अद्यापही विचार केला तर सेमी फायनल, मेगा फायनल दोन संघ दोन सामने बाकी आहेत. नेक्स्ट मॅच इन ऍक्शन आपल्याला पाहायला मिळेल. कोथेरीवाडी संघ त्यांना फाईट करेल. इथून जो संघ विजय होईल तो मात्र सेमी फायनल खेळताना पाहायला मिळेल आणि वांगणी विभागातला गोरेगाव संघ हा मेगा फायनल मध्ये दाखल झालाय आपल्याला पाहायला मिळतोय. लगेचच जोडी पाठवायची मैदानावरती. सलामीची जोडी एका बाजूला आपण पाहतोय, सातत्याने कालच्या दिवसात देखील चांगला खेळ करणारा फलंदाज राजन आणि त्यांच्या समावेत जोडीत आपण पाहतोय तर फलंदाज नंदू. इथून जो संघ जिंकेल तो नेक्स्ट फेरीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, परंतु इथून दोन्ही संघांमध्ये एक ट्रॉफी नक्कीच घरी घेऊन जातील. अगदी पिंपलोलीवाडी संघ आपण पाहतोय आजच्या दिवसातला टॉप फाय मध्ये प्रवेश केलेला हा संघ आहे आणि त्याच्याबरोबर जुमापट्टी संघ ज्यानं कालचा दिवस गाजवला तो संघ आपल्याला मैदानावरती इन ऍक्शन पाहायला मिळतात. परंतु इथून जर सेमी फायनल मध्ये दाखल व्हायचं असेल तर या बारा चेंडूमध्ये सत्तावीस धावा बनवाव्या लागतील. परंतु जर पिंपलोलीवाडी संघाला सामना जिंकायचा असेल तर या बारा चेंडूमध्ये सत्तावीस धावांवरती रोख लावायला लागेल. पाहायला लागेल कोणता संघ इथून विजय प्रस्थापित करेल या संध्याकाळच्या सत्रामध्ये. येणारे चेंडू बारा आणि सत्तावीस धावसंख्येची गरज. ती पहिलं षटक घेऊन आलाय गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय अगदी राईट आर्म राऊंड विकेटनं विनायक गोरे. सातत्यानं चांगली कामगिरी आजच्या दिवसात विनायकच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. परंतु या सामन्यामध्ये ते चांगली कामगिरी करतील का येणारी वेळ आपल्याला सांगेल. बारा चेंडू आणि सत्तावीस धावसंख्येची गरज. स्ट्राईक वरती फलंदाज राजन. पहिला चेंडू बॅटीच्या रडारमध्ये लॉफ्ट केला. चेंडूला क्षेत्ररक्षक आहेत आणि त्यांच्या हवा हातामध्ये चेंडू जाऊन विसावतोय. धक्का क्रमांक पहिला लागत असताना Rajan back to the dugout. क्षणी महत्वाचा फलंदाज आता सध्या बाद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. राजन ज्यानं कालच्या सामन्या कालच्या दिवसामध्ये दोन मॅन ऑफ the मॅचचं किताब मिळवले त्याला मात्र स्वस्तात बाद करण्यात यशस्वी ठरलाय तो आजच्या दिवस गाजवणारा पूर्णपणे विनायक गोरे आपण पाहतोय. अगदी पहिला चेंडू आणि बॅटीच्या रडारमध्ये आला होता, परंतु कुठेतरी ताकद कमी पाहायला मिळाली, उंची जास्त होते आणि फलंदाज बाद झालेत. नवीन फलंदाज प्रकाशला आपण पाहतो ऑनसाईडला खेळून काढला. क्षेत्ररक्षक आलेत. लकी चेंडूवरती एकच धाव. या चेंडूवरती एकवटले गेली एका धावेनं सध्या श्री गणेशा केला जातोय तो आपण पाहतोय संघ जुम्मापट्टी. दहा चेंडू विजयासाठी सव्वीसची गरज. समीकरण आपण मैदानावरती पाहतोय दोन्ही बाजूनं हा सामना बॅलन्स आहे. दोन्ही संघ इथून विजयाच्या उंबरठावरती जाऊ शकतात, परंतु दोन्ही संघाला हार मंजूर नाहीये. आणि इथून आपण पाहतोय पुढील चेंडू फुलटॉस झेलची संधी, परंतु झेलवरती आले नाहीये. एका टप्प्यावरती त्यांना देखील ठाऊक आहे इथून एकच धाव एकवटू शकतात, जास्त नाहीये.
ते हे नाही का वायफाय कधी गेलेला? हा पहिल्या दिवशी. हा ते त्या मग कडेन
एकच धाव धाव फलकावरती आपण पाहतोय. आता नऊ चेंडू आणि पंचवीसची गरज असताना मोठे फटके खेळावे लागतील. शेवटचे तीन चेंडू पहिल्या षटकातले विनायक गोरे पुन्हा एकदा ऑन अ स्ट्राईक. स्ट्राईक वरती फलंदाज आता आपण पाहतोय प्रकाशला. हा चेंडू आपण पाहतोय कव्हरच्या डोक्यावरून खेळण्याचा प्रयत्न, परंतु डीपला तिथे क्षेत्ररक्षक तैनात होते आणि एक सोपा झेल कॅरी करत असताना फलंदाज होतील बाद. धक्का क्रमांक लागतोय तो दुसरा.
आठ चेंडू, आता पंचवीसची गरज आहे मैदानावरती. हा चेंडू खोलवर टप्प्याचा ऑनसाईडला खेळून काढलाय. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक तैनात आहेत. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव धोक्याची ठरेल का? आणि इथून मात्र या दोन धावा चिताईच्या चपळीनं कंप्लीट करत असताना दोन्ही दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन्ही धावफलक पुढे सरसवते. धावफलकावरती फक्त आणि फक्त चार धावा. आता गरज आहे विजयासाठी येणारे चेंडू सात आणि तेवीस धाव संख्येची गरज आहे. शेवटचा चेंडू शेवट गोड करेल का विनायक की मयूर? हा फुलटॉस चेंडू ऑन साईडला अलॉंग the कार्पेटने खेळलेला चेंडू आपण पाहतोय. क्षेत्ररक्षक आले, झाली चूक, चेंडू चाललाय सीमा पार. या चुकीचं रूपांतर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल का? सहा चेंडू आणि आता गरज आहे विजयासाठी एकोणीस धाव संख्येची. पहिलं षटक समाप्त झाले. धावफलकावरती आठ धावा लावल्या चौकाराच्या मदतीने आपण पाहतोय. नवीन गोलंदाज लकी आलेत. आता स्ट्राईक वरती फलंदाज सलामीला गेलेला नंदू. सहा चेंडू एकोणीसची गरज असताना तीन मोठे फटके खेळावे लागतील. पहिला चेंडू फेस करेल. पहिला चेंडू लॉफ्ट केला, चेंडूला क्षेत्ररक्षक आहेत आणि एक सोपा झेल कॅरी केलाय. धक्का क्रमांक लागत असताना तिसरा Nandu back to dugout.
पाच चेंडू एकोणीसची गरज. नवीन फलंदाज आपण पाहतोय मैदानावरती दाखल झालाय, हेमंतला आपण पाहतोय. आखूड टप्प्याचा चेंडू सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक आले, चेंडू पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आणि इथे देखील झेल बादच्या स्वरूपात धक्का क्रमांक लागत असताना आपण पाहतोय चौथा Hemant back to the pavilion. समीकरण आता कठीण होत असताना पाहायला मिळतंय. चार चेंडू आहेत आणि विजयासाठी एकोणीस धावा बनवायच्या आहेत. इथून येणारा एक चेंडू फार महत्वाचा असेल, कारण या चेंडूवरती देखील मोठा फटका खेळावा लागेल. गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती लकी सज्ज झालाय पुन्हा एकदा. हा चेंडू मिस टाइम स्ट्रोक, यष्टीरक्षक चेंडू खाली. पुन्हा एकदा कुठल्याही प्रकारची चूक नसेल. धक्का क्रमांक लागतोय तिसरा. या स्पर्धेतली पहिली विकेट हॅट्रिक प्रस्थापित करणारा गोलंदाज ठरतोय तो पिंपळोलीवाडी संघाचा लकी. च्या क्षणी लकी ठरलाय तो गोलंदाज. या स्पर्धेतला पहिले विकेट हॅट्रिक प्रस्थापित करणारा गोलंदाज. पुढील फलंदाज आपण पाहतोय भरत आलेत हलक्या हाताने कव्हरच्या दिशेने. What a fielding, शंभर टक्के एफर्ट्स मैदानामध्ये देत असताना पिंपळोलीवाडी संघाचे सर्व खेळाडू इथून सामना जिंकलाय तरी सुद्धा चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. एक एक धाव आपल्या संघासाठी वाचवत असताना हे सर्व खेळाडू मैदानावरती खेळ करतायत. शेवटचे दोन चेंडू या सामन्यामध्ये आता मात्र औपचारिकता शिल्लक राहिली आहे. नक्कीच कोथेरीवाडी संघाला देखील ठाऊक झाला असेल की नेक्स्ट मॅच त्यांच्या सामने असेल तर आई गावदेवी पिंपळोलीवाडी संघ, परंतु इथून थोडंसं खराब क्षेत्ररक्षण बाईकच्या स्वरूपात हा चेंडू सीमारेषा पार आपल्याला पाहायला मिळतोय. चार धावा ऍड केल्या गेल्या, तेरा धावसंख्या धावफलकावरती. शेवटचा एक चेंडू, चौदा धावा.
तर कोथरेवाडी संघाचा कर्णधार येऊन थांबायचंय. इथे देखील फलंदाज होईल बाद. या षटकामध्ये तब्बल चार गडी बाद केलेत गोलंदाज लकीनं आणि खूप चांगली गोलंदाजी करत असताना विजय प्रस्थापित करून दिला आपल्या संघाला. हार्ड लक जुम्मापट्टी संघ, परंतु आपण या स्पर्धेमध्ये चांगला खेळ केलात आणि इथपर्यंत आपला प्रवास देखील खूप चांगला राहिलात. परंतु पुढील वाटचालीस देखील आपणास खूप खूप शुभेच्छा. विनायक गोरे अँड कंपनी. लगेच कर्णधार यायचंय. कोथरेवाडी संघाचा कर्णधार आलाय. वाडी संघ आणि त्यांना फाईट करेल तो पिंपळोलीवाडी संघ. कोथरेवाडी संघाचा कर्णधार लगेचच या आपण. मॅन ऑफ the मॅचचा किताब दिला जातोय लकीला आपण पाहिला. तिथे लगेचच नाणेफेकीचा कौल केला जाईल. दोन षटकांची लढत असेल. इथून जो संघ जिंकेल तो मात्र मेगा फायनल मध्ये पाहायला मिळेल. सेमी फायनलची ही मुका ही लढत आपल्याला पाहायला मिळते. नाणेफेकी पुन्हा एकदा जिंकली आहे ती पिंपळोलीवाडी संघ.